अतिरिक्त पाऊस आलेला आहे आणि वाकडी करून चालावं लागतं. ते बाबा काय झालं?
वा वा.
बरोबर आहे.
हे बघा किती मोठी मोठी टपोरी करंदात.
आता आम्ही चाललोय, आता आम्ही पोहून इलो,
मला खाज दिली आहे,
हा.
आता चाललोय आम्ही नदीत.
मला खाज दिली आहे.
<laughs> आता आता आम्ही चाललोय गौशाळेला.
गोश
मध्ये मध्ये करवंदे वगैरे काढू.
ए!
आता आम्ही चाललोय करवंदे खाऊ.
करवंद ही बा करवंद.
आता आम्ही काय बनवतो ते पाण्याचं काय बनवत अरे?
खोलो खोलो बनव
खोलो खोलो खोलो. या वा कोकण आपलो तसा. या वा मी मना कधीतरी येतोय.
पप्पी.
हे खोलोसाठी पान खाया रे.
हे बघ आमचं वाडो.
आम्ही इलो आता.
तोच रोड गेलो सरळ गोशाळेकडे, शॉर्टकट सरळ रोड, सरळ रोड आहे. पावसामुळे वाट लागली आहे सगळ्या रस्त्याची.
आंबो पेरू नाही, पेरू नाही ते मॅड मग काय
हे बोलता हे पेरूत घंटोळी.
<laughs> कुंबियाची फळा ती कुंबियाची.
ना लेफ्ट. अय्यो हे बघ किती जंगलातून जंगलातून आणि पटापट या.
आणि सरळ सरळ चढतो.
धावा धावा द्या जमलं तर.
ह्यो आमचो माळ लय पुढे जायचं अजून. चला फास्ट चला रे.
लेफ्ट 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 आतमध्ये बघ जंगल सारखा रस्ता आहे.
व्हिडिओ कॉल करते का? ती बघा सगळी पुढे गेली आहे थोडी.
आणि आम्हाला फरमाशी लोका
आम्ही ही आणि करंदा काढत काढत येतच.
ओ ते बाईक नाही येत आहे सोपी बाईक नाही येत आहे.
चला पटापट. हा बाईक
गोड संकेत
हे बघा लय म्हणजे लय गोडत.
संकेत गोड होती बघ कसली होती बघ. आंबटच
काढ काढ.
आंबट आंबट हा गोड भेटली. हा का आंबट पडला.
हे बघा किती मोठी मोठी टपोरी करंदात बाबूच्या हम्म सारखी.
हा केलंस केलंस.
आणि ही काजवो लाईटिंग.
हाय गाईज, हा बघा, हे बघा कुठे गर्लफ्रेंड कडे तोंड मारून आलाय.
यो आमचो
दाखव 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 काय करून आलाय ते बघा.
हिंकी बिंकी घेऊन आलाय गाईस,
थांबा थांबा थांबा, नीट दिसू दे.
हिंकी बिंकी घेऊन आलाय.
दिसत हा दिसला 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 दिसला.
माझं नाव खराब केलंय, आमचं नाव खराब केलंय
आमचं नाव खराब करून टाकलं याने
असणार इथे
गाडी गावकरांचं, फॅमिलीचं पूर्ण.
गाडी वगैरेचं. आणि बेस्टीकडे गेलेला कुठे.
गर्लफ्रेंड सुद्धा बेस्टीकडे गेलेला.
तेच हे बेस्टी लोक ज्या हरामी असतात हा.
जाम हरामी असतात. इन शॉर्ट ही बघा
आता ही व्हिडिओ टाक, आता ही व्हिडिओ व्हायरल.
झाला
व्हायरल.
ओके, ही व्हिडिओ व्हायरल.
पोपट नाही रे बाबा तो. टिटी टवडा म्हणतात, टिटी टवडा. आज शरम काय नाही. <laughs>
आणि मातीत मिळून सारे गेले.
तो तूच पी.
तमक तमक मरता मेलो.
मरता मेलो
बघ कसं मरता.
बोल बोल पुढे बोल.
मादर चांद
मेरा चांद.
माय झया राणीचो समजता तुका.
बहिणी झवारा या.
बघून चाल जरा पुढे.
रस प्यायला ये मेरे माय.
बाय.
चेंगले बोले
आणि सार्थक बोले.
नाटक पादे. कोणी मारलं?
आमचं माळ पुढे भरपूर.
त्या फुकटचं एडिट करून पाहिजे. लागला.
गाईस मॅन वर्सेस वाईल्ड तेव्हा खाली बघा.
समजा काय मस्त मजा आहे.
सगळी गँग चाललेली हा. हा काय बनवणार? चला लगेच पाऊस येता.
चला फायनली पाव किलो आता पाव किलो बाकी आहे.
जिंकलो श्रुती आपण. ते आपण जाताना गाडीने जाणार आहे.
केवढं बाकी आहे रे अजून?
दमलास
नाही आंबो नाही अजून केवढं बाकी आहे?
बांबो
बघ तसऱ्याच्या माळावर इलो.
पुढे जाऊ अजून तिकडे.
चला म्हणजे अजून पाव किलो बाकी आहे जाऊचा.
हे उमल्याचो आंबो दाखवते पुढे जाऊन.
हॅलो
म्हणजे ढोरं राखणारे आहेत ना या आंब्याखाली असतात ते देवस्थान आहे तिकडे हे केले.
कुठे पोचला?
व्हिडिओ बघायला सांग.
दरवर्षी ना तिकडे पूजा
अरे व्हिडिओ कॉल कर, व्हिडिओ कॉल कर.
म्हणजे काय त्याचं हेच नाही हा, म्हणजे कधी देवाचंच आहे ना.
अरे समजेल आम्हाला कुठे पोचला कुठे
एवढे मुंग्या हुमत्या हुमले वगैरे असतात ना, एवढे असतात
हे गौरेडा, गौरेडा,
कुठे कुठे गरडा
लाल वाले.
गौरेडा.
ठीक आहे ठीक आहे.
ती म्हस आहे.
हा हा
एक पण चावणार.
Wow, beautiful enjoy.
एक नंबर.
चला गाणे बोलू चला.
या झिल मिल
पाऊस धारा तन मन फुलवून लाजे
आले हा थंडगार हा कोवळा सहारा हे पव्या चढून रंग आले स्वच्छंद भिजते चिंब भिजलेले रूप सजलेले.
वारा हा कोवळा शहारा उजळून रंग आले स्वच्छंद प्रीतीचे चिंब भिजलेले रूप सजले. दे दे छत्री दे. तू भिजलाय, तू घे, तू घेऊ नकोस.
फोन आहे माझ्या खिशात, माझ्या खिशात पण फोन आहे.
आम्हाला दोघांना दे.
घे
तू फोन दे.
इकडे
ए बाबू धर घे.
पाऊस चालू झालो.
अरे देखो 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 सबको देखो. अरे तू भिजलायस ना मेल्या.
तू भिजलास ना? हो काय उमल्याचो आंबो.
द्यावं काढू बघू.
आम्ही पोचलो दसऱ्याच्या माळात. हे उमलो आंबो हे बघा, बघा मोठो वारा लागता बघा काय आता.
ए आमच्या आता इकडे आला तुफान आलेला आहे. आम्ही छत्रीपासून असं वाचतोय, तुम्ही बघू शकता तुफान आलेला आहे. सगळीकडे तुम्ही बघू शकता. तरी तर पाऊस आलेला आहे आणि छत्री अशी एकदम वाकडी करून चालावं लागतं.
काय चाललंय? अरे एवढे लोक.
आता तर पाऊस आहे तो ते काय झाला,
वा.
वा वा,
सरळ झाला. टेक्नॉलॉजी टेक्नॉलॉजी सरळ कर, अरे सोड, अरे सोड. टेक्नॉलॉजी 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 टेक्नॉलॉजी
वारा भरपूरच सुटला.
वॉटरफुल
एवढा पुढून जायचा रे.
हाव का भेटतो ना घरी.
शॉर्टकट होतो, गेट बंद केल्याने.
खोल पाळणा नाही.
बोल ना कसा लॉक खोला.
हे ते लोक कसून जातले
बघा हे आमचं माळ.
ते लोक कसून जातले.
मी दिसत नाही सोपी.
वाट लागलेली आहे आता आमची.
मेन रोडला इलो, ह्या रोडला ह्यो मेन रोड हा, गोशाळेक जाऊचो.
एक तास झाला आम्ही चालतोय.
चला तकडे तो रो रोड तरी चलतात. पाऊस पण भरपूरच लागता.
अर्धी माणसं पाठी आहेत, अर्धी पुढे आहेत, अर्धी गोशाळेत पोत. ही बघा सानिका.
ए ना अपाती अपाती ए ए उ अपाती तो अपाती उ उ उ अपाती ए.
काय पण
जांभळे पण खराब गेली ना सोपी, जांभळं पण बाद गेली ना.
जांभळा नाही गेली, सगळे गेली, पावसात वाट लागली.
थांब त्यांका थांबा, बाकी तिघच आहेत पोरी. हळूहळू चला, हळूहळू चला,
खुळी चलतच बघा.
चार जण.
इकडे इकडून चला.
आता बघा आम्ही पोचलो असेल गावशाळेमध्ये,
वा गावशाळामध्ये.
गौशाळामध्ये गौशाळामध्ये.
पोचलो बघा बघ, हे बघा आमची मंडळी. चालू हा, बंद हा, बंद हा, बंद हा, बंद हा, बंद हा, बंद हा. चला तकडे ढोरा, तकडे ढोरा बघ जाऊया आपण. चला ढोरा बघ जातो आम्ही गोशाळेतली. बघा हे बघा, ही मळीवाडीतले सगळे असत शेजारनी. ए दोनच टाकला काय आता बघ.
टाकला नाही रे,
डोकं डोकं डोकं
हेड.
आई आमचा या
वाढू अरे
फायनली चल चल चल.
इकडे आता जाऊन इलो आम्ही. आता घराक जाऊची वेळ. इकडे गार्डन हा, गार्डन दाखवत नाही, दाखवते नंतर. आता घराक जाऊ.
भाऊजी
आता मी भिजलेच आहे जाऊन.
तिथे बावडी आहे ना, सांग दाखव.
बावडी नाही, बावडी नाही, ती बांधत
बांधतात मग काय आहे त्याच्यावर?
काय माहित नाही.
तुझी सगळी आमची झाडा फळां
चला अकडे डॅम बांधतो त्या साईडला.
अकडे अकडे फळांची झाडं, फळांची झाडं.
डॅमचं काम चालू हा. अकडे हे बघा आंबे आहेत कलमानी.
तोतापुरी आंबे.
भूमी.
फोटो काढणे.
हे बघ, हे बघ काहीतरी हत.
जाऊया जाऊया, चल जाऊया, फिरून घेऊया चल. हे काय चिकू.
आकडे तर मोबाईल भिजता, तू भिजला तरी चला.
लांब कसं धरतो, मध्ये धर ना येडे. तू माझ्या कमरेत हात घाल. मी छत्री धरतो. बैल ब बैल बैल ब टोक.
बघा ती गाय,
हा गाय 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 बैल.
गाय आहे ती, बैल नाही आहे. रेस्टॉरंट बंद आहे ना. हे बघा ह्या गार्डन हा.
जाऊया झुलू गे झुलू गे वायच वाय झुलू.
नको
हा का झुलायचं वायच वायच.
जाऊ झालं सगळं.
वर बडबडते तर येशी तेव्हा येशी.
धीरू बोले पू.
परत परत.
ए बस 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 बस. अरे जाऊ दे, सिरियस. ए, ए, तिला उतरव, तू उतर, तू उतर. तू ए बस बस, तो हल्ला, ए हल्ला, तो हल्ला.
गोट्या.
उतर बाबू, उतर, मला बसायचं बाबू, उतर. ए बाबू, मला उतर, उतर लवकर, मला बसायचं. उतर उतर लवकर उतर. नाही नाही लगेच तुला बसायचं. ए, उतर लगेच, उतर लगेच. अरे तुला बसायचं आहे.
बाबा काय बोलतो?
हम्म.